मतदान जनजागृतीचं अभियान सुरू आहे आणि आपण बऱ्याच वेळे सरकारच्या नावाने बोटं मोडतो, या सुविधा नाही त्या सुविधा नाही, परंतु त्यासाठी आपण मतदानासाठी बाहेर पडतो का खरोखर? तर नाही. त्या दिवशी आपण मौज मजा करायला बाहेर गावी जातो, कुठंतरी पर्यटन स्थळी निघून जातो. तर हे न करता मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे हे समजून आपण मतदान कार्यामध्ये उतरलं पाहिजे आणि मतदान केलंच पाहिजे. लहान असो, 18 वर्षावरील प्रत्येक नागरिकाने मतदान करणं हा आपला राष्ट्रीय हक्क आहे आणि तो बजावायचा हाच संदेश देणारं आणि मतदान नेमकं लोक का करत नाही असा संदेश देणारे ही छोटीशी पथनाट्य शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी सादर करत आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या पथनाट्याला सुरुवात करावी.
अरे निवडणूक आल्यावर खूप भारी वाटते बघा.
अरे मला पण खूप भारी वाटतंय.
अरे नवीन नवीन गावात वस्तू येत आहेत,
कोणती कोणती?
जसे बैलगाडी, घर, ट्रॅक्टर, गाडी.
अरे सगळ्यांचं खायचं प्यायचं आणि त्यांनाच कल्टी द्यायची. मतदानाच्या दिवशी आराम करायचा आणि फिरायला जायचं बॉस.
मी तर असेच करतो.
It's okay boss.
एकदम असंच करूया, असंच करूया.
का रे हनम्या, कुठं गेला मेल्या मुडद्या?
अहो आजी, तुमचा नातू इथे नाही.
कुठं लपून बसलाय?
इथे नाही.
तुम्हाला खोटं वाटतंय का? बघा मागं बघा.
अरे गपना.
अरे काय रे हनम्या, चला आता जाता का देव?
आला का तुमचा नातू?
का रे हनम्या, कुठं गेला होता मेल्या?
नाही की आजी,
मतदान केलं की नाही?
नाही आजी,
नाही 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 आजी, नाही नाही. आताच्या आता मतदान केंद्रावर जाऊन स्वाभिमानानं मतदान करायचं.
हो हो आजी. पण आजी, आम्ही जर मतदान कोणाला केलं तर आम्हाला काय मिळणार?
नोकऱ्या पण नाही.
काहीच नाही.
अरे त्यासाठीच तर सांगते, मतदान केंद्रावर जाऊन स्वाभिमानानं मतदान करा. चला आता जाता का देऊ?
जा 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 जातो जातो.
हो आजी, जातो जातो जातो.
तुम्ही यांच्यासारखं काय पार्ट्या बिरट्या करत बसू नका बर का. मतदान केंद्रावर जाऊन स्वाभिमानानं मतदान करा, त्याने आपला देश बदलेल.
त्याने आपला देश बदलेल. जय हिंद.
जय हिंद.
टाळ्या वाजवा.